विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना मराठी भाषेच्या विविध परीक्षांमध्ये, जसे की संकलित मूल्यमापन चाचणी एक, दोन, पॅट परीक्षा, वार्षिक परीक्षा तसेच बोर्ड परीक्षेमध्ये मी अनुभवलेली सहल किंवा माझी अविस्मरणीय सहल या विषयावर निबंध लिहिण्यासाठी प्रश्न विचारला जातो. आज आपण मी अनुभवलेली सहल या विषयावरचा अत्यंत दर्जेदार अप्रतिम निबंध अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर अभ्यासूया निबंध मी अनुभवलेली सहल माझी अविस्मरणीय सहल. सहल म्हटली की आम्हा मुलांच्या आनंदाला पारावार राहत नाही. यावर्षी तर आमची सहल रायगडावर जाणार असल्याने आमच्यामध्ये प्रचंड उत्साह होता. तो दिवस मौजेचा होता. सहल आमची जाणार होती. तो दिवस मौजेचा होता. सहल आमची जाणार होती. नवनव्या प्रेक्षणीय स्थळी आनंदाची होती भ्रमंती. नवनव्या प्रेक्षणीय स्थळी आनंदाची होती भ्रमंती. त्या दिवशी पहाटेच आम्ही बसने रायगडाकडे निघालो. रायगडाच्या पायथ्याशी पोहोचताच आम्ही रोपवे ऐवजी पायी चालत गडाच्या सामर्थ्याचा अनुभव घ्यायचे ठरवले. मौजमजा करत आम्ही गडाच्या पायऱ्या चढत होतो. दमलो होतो, थकलो होतो. अवघड चढ, प्रचंड जंगल, कधी थांबत तर कधी चालत आम्ही शिवाजी महाराजांच्या स्मृती अनुभवत होतो. महादरवाजातून आत गेल्यावर गंगासागर तलाव, दरबार, नगारखाना, उंच दरीवरील हिरकणी बुरुज आणि इतर अनेक स्थळे आम्ही रायगडावर पाहिली. रायगडावरची प्रत्येक गोष्ट आम्हाला शौर्य व पराक्रमाची साक्ष देत होती. गडावर आम्ही पोवाडे म्हटले. कोकणचे सौंदर्य हे या सहलीत मला अनुभवता आले. ही सहल मला खूपच ऊर्जा देऊन गेली. ही सहल माझ्यासाठी अविस्मरणीय होती. शिवाजी महाराजांचा पराक्रम व शौर्य मी आज अनुभवले होते. अशी होती माझी अविस्मरणीय सहल, जी माझ्या काळजात हृदयात कायमची साठवून ठेवलेली आहे. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, मी अनुभवलेली सहल हा निबंध तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुमच्या सहलीविषयीचे अनुभव तुम्ही तुमच्या निबंधामध्ये नक्की मांडा. अशाच दर्जेदार व्हिडिओंसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.